मंडळाचे प्रमुख दादा महाराज यांना मी विनंती करतो, त्यांनी व्यासपीठाकडे यावं. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, आजचं जे महाआरती अन्नदान हा जो विषय आहे दोघांमध्ये आहे, पण त्यातल्या एकाने सांगितलं आहे माझं नाव सांगू नका, स्वामी भक्त आहेत ते, अधूनमधून ते अन्नदान करतात, पण त्यांचं इच्छा आहे की नाव घेऊ नका, म्हणून मी त्यांचं काय नाव घेत नाही. आणि दुसरे ज्यांनी सहयोग दिला आहे ते अमेरिकेतले आहेत, अक्षय मते म्हणून, आपल्या मंडळाच्या महिला सेवेकरी सौ वैशालीताई यांचे ते भाचे आहेत, तर त्यांचा आज अन्नदानामध्ये सहयोग आहे. तर दोघांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करू त्यांचं. म्हणजे बघा तुम्ही, इथले स्थानिकही आपल्या मंडळात पुण्यातले जवळपासचे अन्नदान करतात, आरती अन्नदानामध्ये भाग घेतात, बाहेरगावावरनं परदेशातनं सुद्धा जे काही आहेत भाविक आपल्याला संपर्क करून सहयोग देतात. हे आपल्या मंडळाची ख्याती दूरवर पसरली याचं एक प्रतीक आहे. श्री स्वामी समर्थ. आता नेहमी प्र प्रथेप्रमाणे स्वामींना जी आवडती ती गायन सेवा, तर त्याच्यासाठी मी मेंदळेताई यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठाकडे येऊन गायन सेवा सादर करावी.
शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता, तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. तुझी आश्वासे पान हलते, हर्षे तुझिया फूल फुलते, तुझी आश्वासे पान हलते, हर्षे तुझिया फूल फुलते, तेज झळाळत गगनी झुलते, रविचंद्राचा तू निर्माता, शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. सुख दुःखाची ऊन सावली, तुझीच जाणीव वेळोवेळी, सुख दुःखाची ऊन सावली, तुझीच जाणीव वेळोवेळी, तुझ्या कृपेच्या पंखाखाली जीवदानही मरणा मिळता. शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. देऊळ तुझी तूच मूर्ती, तूच आरती पूजा भक्ती. देऊळ तुझी तूच मूर्ती, तूच आरती पूजा भक्ती. तूच असता माझी स्फूर्ती, मागायाचे काय अनंता. शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता.
श्री स्वामी समर्थ. आपण पाहिलंच असेल की त्या अर्थतेने मेंदळेताईंनी गाणं म्हणलं, भावनावशाही झाल्या त्या. तर अशी ही सगळी स्वामींची लीला आहे. आता ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतो, दादा महाराजांचं प्रबोधन, तर मी दादांना विनंती करतो त्यांनी प्रबोधनाला सुरुवात करावी.
श्री स्वामी समर्थ. आपण सामुदायिक जप घेऊ पहिला. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. जानेवारी महिन्याची सुरुवात झाली की सगळ्यांना तिळगुळाचे वेध लागतात, महिला वर्ग खास करून, म्हणजे काळ्या साड्या आणि तिळगुळ हे पहिलं डोक्यामध्ये जानेवारी महिना लागला. कारण हा संक्रांत जो सण आहे ना तो एकच सण असा आपल्याकडं की तो तारखेने येतो. बाकी सगळे सण बघा आपले तिथीने येतात. संक्रांत जो आहे तारखेने येतो, तो चौदा जानेवारी कधीतरी समजा लीप वर्ष जे म्हणतो आपण तेव्हा तो पंधराला जातो तो. आणि वर्षभरात म्हणजे इंग्रजी नवीन वर्ष जे लागतं आपलं तेव्हापासून हा पहिलाच सण. तसं बघितलं की दिवाळीपासून जे पुढं शांतता असते नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये थोडीशी मग सुरुवात होती. आणि आजचं स्वामींचं जर का आपण रूप बघितलं किंवा सजावट जर का बघितली, रंगीबेरंगी पतंग लावलेले आहेत, छान एकदम वेगळाच पोशाख केलेला आहे. आपल्या महिला सेवेकरी सगळ्या आज दुपारपासून इथे झटत होत्या. तर एकदा जोरदार टाळ्या त्या सगळ्या महिला सेवेकरांच्या करता. मी आता प्रत्येकाचं नाव नाही घेत, पण दुपारी मी आलो दोन वाजता तर तेव्हापासून ते काम त्यांचं सुरू होतं आणि मला वाटतं संध्याकाळीसुद्धा ते सुरूच होतं, आरती आपली सुरू असतोपर्यंत.
वेगवेगळ्या कल्पना घेऊन प्रत्येक सणासुदीला त्या त्या सणाचं जे काय असेल वैशिष्ट्य त्यानुसार इथे आपल्याकडं त्या स्वामींचं रूप म्हणा किंवा बाकीची सजावट, दहीहंडीच्या वेळेला श्रीकृष्णाचं रूप करतात किंवा नवरात्रामध्ये देवीचं रूप करतात. त्यातले बारकावेसुद्धा आता आपण जर का मागे बघाल तर पतंग लावलेले आहेत. आता म्हणजे संक्रांतीचा आणि पतंगाचा काय संबंध असं विचारलं की हे सगळे आपले पूर्वजांनी सुरू केलेलं आहे, हे फक्त त्याला काळानुरूप आत्ता बदल झाले त्याच्यामध्ये. पण पूर्वीचे जर का दिवस आठवले म्हणजे अगदी पुराण काळापासून जर का म्हटलं की थंडी, आणि थंडीमध्ये आपल्याला काय हवं असतं? ऊन. सूर्य, थंडी म्हणजे काय होतं, सूर्याचा दक्षिणेकडे जो प्रवास असतो दक्षिण दिशेला, तेव्हापासून थंडी सुरुवात होती. ठराविक टप्प्यानंतर सूर्य परत माघारी उत्तरेकडे यायला लागतो. उबदारपणा किंवा उन्हाळ्याला ती सुरुवात होती. तो जो काळ आहे त्याला उत्तरायण जे म्हणतात. साधारण आप आज म्हणतात की आजपासून, पण तसं नाही, ते जवळ एकवीस बावीस डिसेंबरपासून ते सुरू झालेलं असतं. ते फक्त आजच्या तारखेला म्हणजे चौदा तारीख जी आहे त्या दिवशी तो सूर्य जो आहे तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्या तारखेलाच करतो, म्हणून हा सण फक्त त्या तारखेनुसार आपण साजरा करत असतो. तो संक्रांतीला बरेचसे वेगवेगळी वैशिष्ट्य पण आहेत. म्हणजे जसं काही गंगा पृथ्वीवरती अवतरित झाली, भगीरथ प्रयत्न जो म्हणतो आपण, त्यांनी प्रयत्न करून गंगेला आणलं. हा सण संपूर्ण भारतात साजरा होतो. काही काही सण असे ते आपल्या समाजापुरते, समजा महाराष्ट्रापुरते असतील, काही गुजरातपुरते आहेत, पण हा सण सगळीकडे साजरा होतो. आणि मग थंडी संपताना आपल्याला आवश्यकता कशाची भासते की रात्र एकदा कधी सरते आणि कधी सूर्य उगवतोय आणि कधी आपण त्या उन्हात जातोय. थंडीच्या दिवसात बघा किती आता आता ह्या वर्षी बऱ्यापैकी थंडी होती, मध्ये एक पाच सात वर्ष गेली असतील थंडी अजिबात पडत नव्हती. आज तर थंडी नाहीच आहे, काल आणि आज अजिबात नाही थंडी, पण त्या काळी असं भरपूर प्रचंड प्रमाणात थंडी असायची ती. आणि आपला जो देश आहे हा कृषीप्रधान देश आहे. त्या काळामधला, त्या काळामध्ये जी लोकं होती ती मजुरी करणारी होती. दिवस लहान झाला, त्यांचे कामाचे तास कमी व्हायचे, त्याप्रमाणे तो त्यांचा पगार कमी व्हायचा. दिवस मोठा होत गेला, एकवीस डिसेंबरनंतर दिवस हळूहळू मोठा होत जातो, सूर्यप्रकाश वाढणार म्हणून त्या लोकांना आनंद असायचा. सूर्यप्रकाश वाढला की कामाचे तास वाढले, तेवढा पगार वाढला, म्हणजे मेहनताना वाढला तो. सूर्य ही ऊर्जेचं जे स्रोत आहे आपल्याला सगळ्यांना आवश्यक तेच आहे, प्रकाश. एखादं झाड तुम्ही झाकून ठेवा कुठेतरी अंधाऱ्या खोलीत थंडीमध्ये, काही दिवसांनी ते मरून जाईल, पण सूर्यप्रकाशात नित्य जर का ठेवलं तर ते जगतं. अन्न जर का आपण सूर्यप्रकाशात जर का ठेवलं तर अन्न दोन दिवस तसं राहील, पण जर का ते बंद डब्यात ठेवलं तर ते एका दिवसातच खराब होऊन जाईल ते. इतका सूर्यप्रकाश आपल्याला आवश्यक आहे.
सूर्यग्रहण जेव्हा लागतं ना, अतिशय वाईट त्याला संपूर्ण वातावरण झालेलं असतं. चंद्रग्रहणाला तसं नसतं ते. त्याच्यावर सूर्य ही देवता, आणि आपल्याकडं कसं प्रत्येक देवतेला महत्त्व दिलं गेलेलं आहे, प्रत्येक देवतेचे सण आहेत, अगदी प्राणीमात्रांचे सुद्धा आहेत. बैलपोळा आहे, नागपंचमी आहे. इतकं आपलं हिंदू संस्कृती आहे ना, ती त्यांनी विचार करून आपल्या पूर्वजांनी हे सगळे सण आखलेले आहेत. आणि त्याच्यात हा जो येतो संक्रांतीचा सण, त्याच्याकरता जे वातावरण, जी थंडी वातावरण आहे, मग त्याच्यावरती मात करायची असेल किंवा येणाऱ्या उन्हाळा जर का त्याला सामोरं जायचं असेल की आपल्या शरीरामधली थंडीमध्ये काय होतं, स्निग्धता कमी होती, आपलं त्वचा कोरडी पडते बघा, हातपाय कोरडे झालेले असतात. ते मिळवण्याकरता अगदी पद्धतशीर नियोजन केलेलं आहे. संक्रांतीच्या अगोदर जो भोगीचा सण येतो, अनेक प्रकारे भाज्या, परत शेतीप्रधान म्हणतो, शेतीमध्ये ज्या काय नवीन नवीन भाज्या आलेल्या आहेत त्या आणायच्या, त्या सगळ्या त्या एकत्र करून त्याची भाजी करायची, त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी, लोणी, जेणेकरून आपल्याला शरीराला उबदारपणा मिळेल. काळे कपडे प्रकाश शोषून घेतो. आणि मग त्याच्यामध्ये पतंग, आता असं झालं की पतंग का, तर पतंग असा करता की सकाळच्या वेळामध्ये, त्या काळी असं सांगितलं की तुम्ही सकाळच्या वेळामध्ये पतंग उडवा, जेणेकरून तुम्ही घराबाहेर पडाल. थंडी आहे म्हणून तुम्ही घरात बसणार नाही, जेणेकरून तुम्हाला सूर्य उगवतीची जी किरणं आहेत त्याच्यानंतर जर तो थोड्या वेळात जो काय सूर्यप्रकाश तुमच्या अंगावर पडणार आहे त्या प्रकाशामध्ये डी जीवनसत्व असतं, ड, ते तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळेल. सूर्याकडं बघण्याची ताकद मिळेल. जेव्हा आपण पतंग उडवताना आकाशात बघत असतो, मनाची एकाग्रता तुम्हाला साधता येईल. असे अनेक त्याच्यामध्ये वैशिष्ट्ये आहेत त्या पतंगबाजीमध्ये. फक्त ते काळानुरूप कसं होतं की ते बदलत जातं, त्याला थोडंसं फॅशनेबल काहीतरी त्याला स्वरूप येतं. मूळ कारण काय तर त्याचं हे की तुम्हाला भरपूर वेळ तुम्ही त्या सूर्यप्रकाशात थांबा, जेणेकरून तुम्हाला डी जीवनसत्व त्याच्यात मिळेल तुमच्या शरीराला, जे पुढं आपल्याला उपयोगी होणार आहे किंवा थंडीमध्ये जे आपल्याला उपयोगी पडतं शरीरा आपल्या ते. असे हे जे स्रोत आहेत जे आपल्या पूर्वजांनी जे आखून दिले, त्याला फक्त थोडासा दैवी मागणं त्याला पार्श्वभूमी दिली की ती लोकं करतात. असं नुसतं सांगून लोकं ऐकणार हे त्यांना माहिती होतं. कुठेतरी देवाचं अधिष्ठान द्यायचं. मग त्यांनी मकर संक्रांत किंवा किंक्रांत जे आपण म्हणलं की मग त्या मकरासुराला मारलं किंवा किंकरासुराला मारलं, ह्या कथा त्याच्यामध्ये नंतर त्याच्यात जोडत गेले, ते दैवी अवतार त्याच्यामध्ये नंतर आले. बरं, त्याच्यात परत असं होतं की किंक्रांत आज बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की नाही आजचा दिवस अशुभच आहे, तर तसं नाही, अशुभ नाही ते. ही सगळी जी लोकं होते ना, शेतकरी वर्ग जो होता हा शेतकरी वर्ग पीक काढोस्तोपर्यंत, म्हणजे जसं दिवाळीपासून सुरुवात होती कापणीला म्हणा की कशाला, आणि ते जे पीक तयार होतं ते करून भोगीच्या दिवसाला महिला वर्ग त्याचं सगळं तो कष्ट त्याचे प्रत्येक भाजी ती निवडणं, चिरणं, ते सगळं करून तयार करायचं. संक्रांतीचे दिवस सगळे नातेवाईक भेटायला येणार, त्यांना आपण तिळगुळ देणार, त्याच्यात जायचा. आणि मग किंक्रांतीला ह्या सगळ्यांना विश्रांती हवी, खास करून महिला वर्गाला विश्रांती हवी, म्हणून तो दिवस त्यांनी ठेवला की या दिवशी तुम्ही काही करू नका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असेल की त्याच्यात तुम्ही शुभ कामं करू, म्हणजे शुभ कार्य कुठलं करू नका, हे नंतर आलेलं आहे. त्याच्यात शुभ कार्य करू का नका की ही एवढी सगळी धावपळ झाल्यानंतर तुमची शक्ती, तुम्हाला शारीरिक थकावट झालेली असेल ती तुम्ही घालवा. मग त्याच्याकरता थोडासा जप जाप आजच्या दिवशी सांगितलेला आहे तो करायचा, विष्णूंची सेवा सांगितलेली ती करायची. त्याच्याकरता संपूर्ण शरीर आपलं एकदा विश्रांती घेऊन परत दुसऱ्या दिवशीपासून ताजंतवानं होतं. आत संक्रांतीच्या दिवसापासून हे सगळा हा महिला वर्गांचे आपले खूप उत्सव आहेत महिला वर्गांच्याकरता खास. संक्रांतीचा हळदी कुंकू हे त्यातलाच एक प्रकार आहे. महिलांना बोलवायचं, त्यांना काहीतरी वाण द्यायचं आपण म्हणतो. ही जी वाण देण्याची सुद्धा जी एक क्रिया होती ती क्रिया म्हणजे दान धर्म करणे. दान धर्म वाढीला लागावा, प्रत्येकाला ती मनामध्ये इच्छा व्हावी, आपण काहीतरी द्यावं समाजाला, आपण काहीतरी देणं लागतो, ते काहीतरी देणं ह्या अशा मार्गातनं ते सहज साध्य होतं. तुम्ही ज्या दहा महिलांना घरी बोलवता, दहा बारा, त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांना काहीतरी द्यायचं, जेणेकरून आपापसातला जो मतभेद असतो तो मिटतो, वैरभाव मिटतो, येणं जाणं वाढतं. आत्ताच्या काळात तर खूप गरज आहे, कारण प्र जसं वाडा पद्धत किंवा चाळ पद्धत जी बंद झाली आणि जसं अशा मोठमोठ्या बिल्डिंग्ज उभ्या राहिल्या, टॉवर्स जसे उभे राहिले, तसं तसं फक्त आपल्या घरापुरते सण मर्यादित राहिलेले आहेत. आजूबाजूला कोण राहतं माहिती नसतं. आपल्या घरातली लोकं सण साजरा करण्यापुरतं का होईना घरात थांबतील, परत बाहेर जाणं आहेच आहे. तर ते न करता मी दरवेळेला हा आग्रह करतो की जे आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे ना, ते कमीत कमी तेवढ्या सणापुरतं तरी का होईना तुम्ही पाळा. त्याच्यामध्ये तोटा काहीच नाही आहे, त्याच्यात झाला तर आपला फायदाच आहे. चार लोकांच्या ओळखी होणं हे सगळं त्या त्या लोकांनी सणवार तेवढ्याकरताच सांगितलेलं की एकत्रित येणं, एकत्रित येण्याला खूप महत्त्व होतं. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, आता फक्त नवरा बायको राहिले, मुलं राहिलेत, एखादा मुलगा असला तर. एकत्रित कुटुंबामध्ये असे सणवार खूप. अजूनही कोकणात बघा, गणपतीला कुठूनही तो मनुष्य, कोकणी मनुष्य जो आहे तो कुठेही असू देत, तो गणपतीला त्या गावामध्ये येणारच. ते घर भरलेलं सगळं, आठ दहा दिवस भरपूर आनंद. आणि हे कशा करता की परत पुढचे आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर आपण आपल्या कामामध्ये आहोत.
आता त्याच्यामध्ये नवीन असेल की शनिवार रविवार जे म्हणतात विकेंड, विकेंडला बाहेर जाणं, हे त्याशा असे सण जर का साजरे केले, मन आपलं मोकळं करण्याची संधी ही पूर्वजांनी आपल्याला दिलेली असते. त्याच्यात आपण मन मोकळं केलं तर बहुतेक आजार टाळता येतात. कोणीतरी बोलायला आता सख्य हवं, एखादा मित्र ज्याला मी सगळ्या गोष्टी सांगू शकेन असा एखादा मित्र हवा, ज्याला मी सगळ्या गोष्टी सांगू शकेन अशी एखादी मैत्रीण हवी, आणि ती मैत्री खूप निस्वार्थ हवी. तिळगुळ हा जो पदार्थ आहे, तिळगुळ देणं, गोड बोलणं, त्याच्यामागची सुद्धा भावना अशीच होती. तुकाराम महाराजांनी सुद्धा असं की तिळी तिळी देव आलाय, तर प्रत्येक तिळामध्ये देव आलाय, त्यांनी तो तिळच गोड होऊन गेला म्हणले. आणि मग तो गोड तिळगुळ खाल्ल्यानंतर माझी जिव्हासुद्धा गोड झाली, माझा स्वभावसुद्धा गोड झाला. आणि मग मला असं वाटलं की माझं जे काही शब्द आहेत ते त्या जनता जनार्दनाकरता आहेत म्हणले ते. म्हणजे मी आजच्या दिवशी गोड बोलावं असं नाही, मी कायम मी जो काय आहे तो त्या जनतेकरता आहे आणि मी सदैव गोडच बोललं पाहिजे. का? कारण त्या प्रत्येक तिळामध्ये मला देव दिसला, प्रत्येक तिळात त्यांना विठ्ठल दिसला. हा जो पदार्थ तो तिळगुळ जो पदार्थ तो तेवढा करता शरीरात परत उष्णता निर्माण होय म्हणून. पण देण्याच्या वेळेला आपण जे बोलतो गोड गोड बोला की कुठलाही वैरभाव विसरून जा तुम्ही, ही संधी आहे वैरभाव विसरायची. प्रत्येक सण आपल्याला काही ना काहीतरी देऊन जातो, आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातो, फक्त त्याच्यातनं घेतलं पाहिजे. कुठेही कृत्रिमपणा नको. वर्षभर बोलत नाही मी तिळगुळ देऊ का नको देऊ, आत्ता मी वैरभाव मिटवू का नको मिटवू, मग तो का नाही येत, ते त्याच्यावर सोडायचं. आपण आपल्याकडनं एक पाऊल पुढं टाकलं तर नक्कीच तो सुद्धा दोन पाऊल आपल्याकडं पुढं येईल. हे सगळे सण सूद आपल्याला ह्या आपल्या पूर्वजांनी दिलेले आणि आपली जी पुण्याई म्हणा, आपलं नशीब, सात जन्माची पुण्याई आपण महाराजांच्या मार्गामध्ये आपण आत्ता आहोत आणि हे सगळे साजरे करायची संधी आपल्याला ह्या परिवारामध्ये मिळते. आपण इथे सगळे सण साजरे करतो, सगळे उत्सव साजरे करतो. संक्रांतीचा हळदी कुंकू असू देत, चैत्रगौरीचा हळदी कुंकू असू देत, नवरात्रामधलं हळदी कुंकू असू देत, जेणेकरून अनेक आपल्या महिला सेवेकरी तर येतातच, पण ज्यांना समजले असे बाहेरचे भक्तसुद्धा मग मुद्दाम त्या उत्सवाकरता थांबतात. आणि हा उत्सव असं वातावरण कुठेही बाहेर बघायला मिळत नाही, हे जाताना मुद्दामून सांगून जातात. आणि जेव्हा चार महिला सेवेकरी येऊन एकत्र उत्सव करतात त्याला आपोआपच पाचवी सहावी त्यांना मिळालेली असते, आठवी नववी पुढे मिळत जाते. आणि असं करत करत आपला परिवार वाढत गेला आहे तो. आणि हे सगळे वर्षभर आपण सगळे उत्सव इथे जे साजरे करतो त्याच्यामध्ये नवनवीन सभासदांची भर पडते. सामुदायिक उपासनेमध्ये हा फायदा आपल्याला होतो. सामुदायिक उपासना जेव्हा आपण करतो, मला सुरुवातीला आठवते आम्ही जेमतेम बारा किंवा पंधरा लोकं असू गुरुवारच्या आरतीला, पण ती संख्या आज वाढत वाढत जाते, शंभर दोनशेपर्यंत गेली. आणि संपूर्ण गुरुवारचं जर का आपण बघितलं तर आपल्या मंदिरात दिवसभरात सकाळपासून नाही म्हटलं तरी एक हजार तरी लोकं सहज येऊन जातात गुरुवारच्या दिवशी. ही शक्ती आपण जे उपासना करतो त्याच्यामुळे त्या देवतेची पण शक्ती वाढते, त्या स्थानाचं पण महत्त्व वाढतं. आणि सामुदायिक उपासना बघा, इतर धर्मात बघा सामुदायिक उपासनेला फार महत्त्व आहे. आपण आपल्याकडे थोडीशी पळवाट काढतो त्याच्यामध्ये. आजचा एक गुरुवार नाही गेलं तर चालेल, पुढच्या गुरुवारी जाऊ. बाकीच्या धर्मात नाही, ते जाणार म्हणजे जाणार, शुक्रवारी जाणार म्हणजे जाणारच. रविवारचे ते ख्रिश्चन लोक चर्चमध्ये जाणार म्हणजे जाणारच, कुठलंही कारण देत नाहीत ते. त्याच्यामुळं आम्ही इथे दरवेळेला असं सांगतो की सामुदायिक उपासनेमध्ये तुम्ही भाग घ्या, नामस्मरणामध्ये भाग घ्या. आपण जेव्हा घरी एक माळ जप करतो आणि तोच एक माळ जप जर का इथे केला तर आपल्याबरोबर शंभर लोक इथे जप करत असतात. शंभर लोकांची जी ऊर्जा इथे तयार झाली असते त्या ऊर्जेचा फायदा आपल्याला मिळतो. त्यामुळे आजच्या इंग्रजी वर नवीन वर्षाचा जो सण आला संक्रांत, त्या संक्रांतीच्या एकदा परत सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. येणाऱ्या सगळ्या सणांना भरपूर शुभेच्छा. परत ह्या संक्रांतीपासूनच सुरुवात होती सणांची. आणि आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. आपले पालखीचे सेवेकरी इथे पालखी घ्यायला येतील, त्याच्यानंतर आपला महाप्रसाद इथे असतो. पालखी मार्गस्थ झाल्यानंतर महाप्रसादाला आणि दर्शनाला इथे सुरुवात होईल. ज्या भक्तांना पालखीबरोबर जायचं असेल त्यांनी जरूर जावं. पालखीचा आणखीन एक अनुभव मला सांगायचा आहे. जे भक्त खूप अडचणीमध्ये असतात आणि जर का त्यांना पालखी घ्यायला मिळाली तर काही दिवसात त्यांची अडचण आपोआप सुटलेली असते. हे आम्हाला अनुभव पालखी घेणाऱ्या भक्तांनी सांगितलेले आहेत. त्यामुळे ज्यांची इच्छा असेल, मनामध्ये एखादा कुठलंही संकट असेल, मनामध्ये काही एखादी इच्छा व्यक्त करा आणि पालखी सेवा तुम्ही घ्या, काही दिवसात तो तुमचा प्रश्न सुटलेला असेल हे नक्की. स्वामींचा आपण एकदा जय जयकार करू आणि मग पालखीचे सेवेकरी इथे येतील. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.